MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
घाटंजी तालुक्यात पावसामुळे अतोनात नुकसान. घाटंजी तालुक्यातील पारवा रस्त्यावरील येरणगाव येथील नाल्याला पहिल्याच पावसात पूर आला असून नाल्याच्या पुरामुळे सकाळपासून वाहतुकीसाठी रस्ता बंद झाला आहे. घाटंजी पारवा ते आदिलाबाद जोडणाऱ्या मार्गावरील वगारा गावाजवळील वाघाडी नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने संपर्क तुटला आहे. घाटंजी तालुक्यात पावसामुळे अतोनात नुकसान झाले आहे. पाणी अनेकांच्या घरात शिरले. पाहणी करून नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी माहिती आमदार राजू तोडसाम यांनी दिली आहे.
इकडे पाहू नका तुम्ही फोटोकडे.
मागील 15-20 दिवसापासून पाण्याचा ओघ फार कमी होता आणि आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये 2 दिवसापासून, म्हणजे कालचा दिवस पूर्ण रात्र आणि आज कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर नदी आणि नाल्यांना पूर आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आणि ग्रामीण भागातल्या जनतेला, लोकांना मी असं आवाहन करतो की या पूर पाण्यामुळे आपण सावधगिरीचं पाऊल उचलावं आणि ज्या ठिकाणी पुराची परिस्थिती आहे अशा ठिकाणी शासन आणि प्रशासन म्हणून आज आमची नुकतीच जिल्हा नियोजनची बैठक आहे. या बैठकीमध्ये सुद्धा सन्मान्य पालकमंत्री महोदय, जिल्हाधिकारी आणि सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला मी या मिटिंगच्या निमित्ताने सांगतोच, परंतु जनतेला एवढंच आवाहन करतो की पूर परिस्थिती लक्षात घेता सावधगिरीची भूमिका त्या ठिकाणी करावी अशी विनंती करतो.